वारकरी संप्रदायात अनेक संत आजही दुर्लक्षित आहेत आणि त्यातलेच एक संत म्हणजे संत भोजलिंग काका. आळंदीत संन्याशाची पोरं म्हणत Sant Dnyaneshwar, निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि मुक्ताबाई या लेकरांचा समाजाकडून छळ केला जात होता. तेव्हा याच भोजलिंग काकांनी या लेकरांना सांभाळलं. त्यांच्या अंगाखांद्यावर ही भावंड खेळली, वाढली. माऊलींच्या हातांनीच त्यांना समाधी मिळाली. आळंदी इथल्या ज्ञानेश्वर माऊली संजीवन समाधी मंदिर इथे त्यांचीही समाधी आहे. हे दुर्लक्षित असणारे संत भोजलिंग काका, या काकांबद्दलची सगळी माहिती देणारा हा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. संत भोजलिंग काकांचा जन्म बाराव्या शतकातला, अकराशे सत्तेचाळच्या आसपास, परभणी जिल्ह्यातल्या सोनपेठ तालुक्यातल्या पोहंडूळचा म्हणजेच त्यांच्या आजोळचा त्यांचा जन्म. तिथेच ते लहानचे मोठे झाले. तिथंही त्यांची समाधी आहे. त्याबद्दलची फारशी माहिती उपलब्ध नाहीये. भोजलिंग काका राजघराण्यातले होते असं म्हणतात. ज्ञानेश्वरांच्या काळात शनी शिंगणापूरजवळ पांचाळपूर का पांचाळेश्वर नावाचं एक शहर होतं. हे पांचाळेश्वर भोजलिंग काकांचं मूळ गाव. याच पांचाळपूरवर भोजलिंग काकांचं कुटुंब राज्य करत होतं, पण याचे ठोस संदर्भ मिळत नाही. त्यांच्या कुटुंबाचं सुतारकामात मोठं नाव होतं. त्यांच्या सुतारकामाला अगदी तेव्हाच्या आसपासच्या प्रदेशात आणि महाराष्ट्रात मोठी मागणी होती. यादव घराण्याचा तो काळ होता. यादव काळात कृषी, उद्योग, व्यापार यांचा मोठा विकास झाला. पैठण, ब्रह्मपुरी, तेर, चौळ, दौलताबाद ही महत्वाची व्यापारी आणि उत्पादन केंद्र होती. यादववंशीय राज्यकर्ते भोजलिंग काका यांच्या कुटुंबाला सुतारकामांचे अनेक कॉन्ट्रॅक्ट्स द्यायचे. इथून ते आळंदीत कसे आले याबद्दल दोन गोष्टी सांगितल्या जातात. एक म्हणजे त्यांच्या राजघराण्याला पैठणचा राजा त्रास देऊ लागला. या संघर्षात त्यांनी पांचाळेश्वरची सत्ता गमावली. मग त्यांनी ते शहर सोडलं. दुसरी गोष्ट अशी सांगितली जाते की भोजलिंग काका हे शिवभक्त होते. अगदी संपन्न आणि सधन कुटुंबातले ते होते, पण त्यांचं मन तिथे कधीच रमलं नाही. ते महादेवाच्या भक्तीत रमायचे. एकदा त्यांना भगवान शंकराने दृष्टांत दिला. त्यात त्यांना सांगण्यात आलं की तू आळंदीत जा, तिथे त्यांना विष्णूचा अवतार घेणाऱ्या बालकाचा त्यांना सांभाळ करायचा आहे, त्यांचं पालकत्व घ्यायचे आणि त्यासाठी त्यांना आळंदीत जायचं असं सांगितलं गेलं. मग काय, त्यांनी सगळ्या संपत्तीवर आणि कुटुंबावर पाणी सोडलं आणि आळंदीला पायी निघाले. वाटेत त्यांनी चाकणच्या शिवमंदिरात मुक्काम केला. योग बघा कसा जुळून येतो. इथेच त्यांना ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत यांची भेट झाली. अध्यात्माचा मार्ग सारखाच असल्याचं दोघांच्या चर्चेमधून समोर आलं. विठ्ठलपंतांना आळंदीच्या सिद्धेश्वर मंदिराचं दर्शन घ्यायचं होतं, तर भोजलिंग काकांनाही आळंदी गाठायची होती. मग सोबतच दोघेही आळंदीला यायला निघाले. बोलण्या बोलण्यात त्यांच्यात आत्मीयता, मैत्री निर्माण झाली. आळंदीला विठ्ठलपंतांची भेट झाली ती ज्ञानेश्वर माऊलींचे आजोबा सिद्धोजी पंत यांच्याशी. काही काळाने त्यांनी आपल्या रुक्मिणीबाई या कन्येचा विवाह विठ्ठलपंतांशी लावून दिला. या विवाहाचे साक्षीदार भोजलिंग काका होते असं म्हणतात. भोजलिंग काका त्यांच्या कुटुंबाचे सदस्य बनले आणि ज्ञानेश्वर आणि त्यांच्या भावंडांचे काका बनले. विठ्ठलपंतांना अध्यात्मात जास्त रस होता. त्यांनी कुटुंब सोडून संन्यास घेतला आणि आळंदी सोडून निघून गेले. पण गुरूंच्या आज्ञेमुळे त्यांना पुन्हा गृहस्थाश्रमात यावं लागलं. यामुळेच समाजाने त्यांना वाळीत टाकलं. पण त्यांच्या मागे खंबीरपणे उभे होते ते भोजलिंग काका. त्यांनी आळंदीच्या बाहेर दोन झोपड्या बांधल्या आणि राहू लागले. विठ्ठलपंतांनी गृहस्थाश्रम स्वीकारल्यानंतर त्यांना निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई अशी चार अपत्ये झाल्यानंतर त्यांना अधिकच क्लेश, त्रास सहन करावा लागला. त्यातून ती अजान बालके सुद्धा समाजाच्या तीव्र उपहास आणि अवहेलनेतून सुटली नाही. मुलं थोडी मोठी झाल्यावर त्यांच्या मुंजींचा प्रश्न ऐरीवर आला. त्यामुळे विठ्ठलपंत ब्रह्मपीठासमोर जाऊन त्यांनी मुलांच्या मुंजेसाठी शुद्धीपत्र घेऊन पात्र ठरवण्याची त्यांना विनंती केली. आम्हाला पती पत्नीच द्याल ती शिक्षा प्रायश्चित भोगण्याची त्यांनी तयारी दाखवली. तेव्हा धर्मसभेने त्यांना देहांताची शिक्षा सुनावली. ती शिक्षा त्यांनी अंमलात आणली. त्यांच्या जाण्यानंतर पोरक्या झालेल्या भावंडांसमोर अचानक भोजलिंग काका येऊन उभे राहिले. धर्मसभेने जेव्हा यांना शिक्षा सुनावली तेव्हा विठ्ठलपंतांनी विद्वान असूनही धर्मसभेविरुद्ध बंड केलं नाही. याचा राग मनात धरून काका प्रयागला निघून गेले. पण राग ओसरल्यानंतर त्यांना या चार लेकरांची आठवण आली आणि ते परत आले. विठ्ठलपंतांच्या नंतर भोजलिंग काकांनीच या भावंडांचा सांभाळ केला. त्यांचे पालक बनले. काकांनी या सर्वांना अंगाखांद्यावर खेळवलं होतं. भोजलिंग काकांमुळेच समाजातल्या कुणाचीही या भावंडांना हात लावण्याची बिशात झाली नाही. ज्ञानेश्वर माऊलींना आजही आळंदीत गूळ शेंगदाण्याचा प्रसाद दाखवला जातो. माऊलींना लहानपणापासूनच गूळ शेंगदाणे खाण्याची सवय ही भोजलिंग काकांनीच लावली होती. असो, पुढे जाऊन भोजलिंग काकांनी ज्ञानेश्वरांनाच गुरु बनवलं. ज्ञानेश्वरांकडून थेट दीक्षा घेतलेले ते एकमेव व्यक्ती आहेत. पुढे बाराशे बारा मध्ये त्यांनी श्रावण कृष्ण अष्टमीला त्यांचे आराध्य दैवत सिद्धेश्वर मंदिराच्या शेजारी समाधिस्थ झाले. माऊलींनीच त्यांना समाधी दिली. आळंदीमध्ये Sant Dnyaneshwar महाराजांच्या मंदिराशेजारीच संत भोजलिंग काकांचं मंदिर आहे. माऊलींच्या समाधीपासून पाच सहा फूट अंतरावर भोजलिंग काकांची समाधी आहे. अशा थोर महात्म्याने मित्राला दिलेल्या शब्दाला जागत विठ्ठलपंतांच्या चारही भावंडांचा सांभाळ केला आणि ज्ञानियांच्या राजांना घडवण्याचं महान कार्य केलं. त्यांचीच महती सांगणारी माऊलींच्या रथामागे दोनशे एकोणपन्नासवी विश्वकर्मासह भोजलिंग काका दिंडी आपल्याला दिसते. शिवाय राज्यातील सुतार समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी संत भोजलिंग काका सुतार समाज आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात आली आहे. भोजलिंग काकांबद्दल तुटीपुंजी माहिती उपलब्ध आहे. त्यांचं चरित्र आणि कर्तृत्व सर्वांना उपलब्ध व्हावं हीच अपेक्षा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.